आज ना लुंबिनियाला निघायचं होतं आम्हाला, पण ना आम्ही इथे चितवनला मुक्कामाला होतो. तर रात्री बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालं, छान असं एन्जॉयमेंट पण झालं. आणि सकाळी मात्र सहा वाजता आम्हाला उठायला लावलं होतं आमच्या टूर मॅनेजरांनी. आणि नंतर आम्ही सगळ्या अगदी बाहेर आलो, म्हणजे सगळेजण आले, काही जेंट्स लेडीज, म्हणजे जेवढ्यांना आम्हाला जायचं होतं तेवढे सगळे. आणि बघा इतकी भयंकर थंडी होती ना. आणि नंतर आम्ही म्हटलं असं हसलो, कारण एवढ्या थंडीत ना आणि एवढ्या सकाळी काही प्राणी बाहेर आले नाही. आणि थंडीचा आनंद मात्र भरपूर आम्ही घेतला, कारण प्राण्यांना पण थंडी वाजते. म्हटलं आपणच आलो बाहेर, बघू शकता अक्षरशः आम्ही तोंडांना कपडे बांधलेले होते, इतकी थंडी वाजत होती कुडकुडत अगदी, आणि धुकं अजिबात समोरचं काही दिसत नव्हतं. अशा ह्याच्यात आमची छान अशी जंगल सफारी पार पडत होती. आणि हे बघा हा एक गेंडा, आता तो गेंडा आहे की काय आहे ते पण आम्हाला त्यावेळेस कळलं नव्हतं. आणि अशी ही जंगल सफारी चालू होती आमची. नंतर दिसलं हरिण, अगदी लहान मुलांसारख्या सगळ्या गोष्टी. आणि आनंद मात्र आम्ही घेतला बरं का, असं नाही की सगळे प्राणी आम्हाला दिसले नाही. आणि हे बघा दिसले असते तर घाबरलो पण असतो कदाचित. तर चला अशी जंगल सफारी पार पडत होती. इथे मात्र जो हत्ती आहे ना तो इथल्या स्थानिक म्हणजे नेपाळच्या नोटेवर त्यांचं चित्र आहे आणि ते म्हणजे त्यांचं एक सिम्बॉल आहे, म्हणजे प्रतीक आहे. तर ते तिथल्या एका माणसाने आम्हाला सगळं सांगितलं, व्यवस्थित सविस्तर अशी माहिती दिली. आता आम्ही निघालो लुंबिनियाला. लुंबिनियाला बुद्धस्तूप आणि असे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या बघण्यासारख्या. तिथे गेलो, बुद्धस्तूप बघितला, बुद्धांचं जन्मस्थळ बघितलं, गौतम बुद्धांचा जन्म जिथे झाला आहे ती जागा बघितली. अगदी शांत आणि निवांत असं स्वच्छ असं हे ठिकाण होतं. आणि इथे ना जर्मन, जापान तसंच फ्रान्स यांनीसुद्धा जागा घेतलेल्या आहेत बौद्धांच्या जन्मस्थळाच्या, म्हणजे त्यांना पण काहीतरी असं विस्तार करायचा आहे त्या गोष्टींच्या, त्या म्हणजे त्यांच्या पद्धतीने त्यांना पण स्मारक उभारायचे असतील ना, तर तिथे कामं चालू होती, त्यामुळे आम्हाला काही जायला मिळालं नाही. तर लुंबिनियाला आमचा इथे असा हा प्रवास झाला. काही थोडीफार फोटो वगैरे काढली, थोडं फिरलो, छान असा आनंद घेतला आणि निघालो पुढच्या सफारीला. म्हणजे पुढच्या सफारीला म्हणजे आम्हाला आता जायचं होतं अयोध्याला, प्रयागराजला. तर बघूया उड उद्याच्या सफारीत आम्ही कुठे जातो आहोत. चला तर मग भेटूया उद्या.